नमस्कार. गेल्या आठवडाभर आपण शासन आणि त्याचा एकूणच मराठी भाषा आणि माध्यम याच्याशी संबंधित व्यवहार यापैकी वेगवेगळ्या विषयांवर बोलत आलो. आज जरा वेगळ्या विषयावर बोलतोय. आहे साहित्य क्षेत्रातलाच, भाषेशी संबंधित. मुनव्वर राणा हा एक भारतीय उर्दू हिंदी साहित्यातला एकाहत्तराव्या वर्षी दुर्धर रोगाने निधन झालेला एक अत्यंत प्रभावी आणि सतत वादग्रस्त, हुसेन या चित्रकाराला जसं केलं गेलं तसा वादग्रस्त केला गेलेला त्याच्या विधानांमुळे असा एक अतिशय महत्त्वाचा शायर, कवी, ज्यांनी एक छाप उमटवली आहे जनमानसावरती आणि ती केवळ उर्दू किंवा हिंदी जनमानसावर नाही आहे, ती संपूर्ण भारतीय जनमानसावर आणि पुरोगामी जनमानसावर, विवेकी, विचारी, सहिष्णू जनमानसावर ज्यांनी ज्यांनी मोठी छाप ज्यांची उमटलेली आहे आणि एकूण ज्यांनी उर्दू शायरीला एक वेगळं वळण दिलेलं आहे आपल्या लेखनाने, त्यातलं मुनव्वर राणा हे खूप महत्त्वाचं नाव आहे. आणि म्हणून जरा आपण मुनव्वर राणा यांच्या श्रद्धांजलीवर काही बोललं पाहिजे, आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत. हे नाव जे साहित्याशी, उर्दू भाषा, हिंदी भाषा या सगळ्याशी संबंधित आहेत, भारतीय साहित्याशी संबंधित आहेत, त्यांना पूर्वीपासूनच ठाऊक आहे. पण काही नावं काही घटनांमुळे ठाऊक होतात. तर तसं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मुनव्वर राणा हे एक नाव दोन हजार पंधरा साली साहित्य अकादमीचे पुरस्कार एकोणचाळीस लेखकांनी परत करण्याची जी अतिशय वाईट अशी वेळ या देशामध्ये आली होती, त्या लेखकांमध्ये मुनव्वर राणा हे सुरुवातीला पुरस्कार परत करणाऱ्यांमध्ये नव्हते, पण एकूणच परिस्थितीचं सगळं गांभीर्य जे वाढत जात होतं त्या पार्श्वभूमीवर साहित्य अकादमीचा पुरस्कार परत करणाऱ्या लेखक, भारतीय लेखकांमध्ये मुनव्वर राणा सुद्धा होते. आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांचं नाव अधिक मोठ्या प्रमाणावर अधिक वेगवेगळ्या कारणांसाठी लोकांपर्यंत पसरलं. तसंही मुनव्वर राणा यांची शायरी ज्यांना माहीत नाही, त्याच्याशी ज्यांना कर्तव्य नाही, साहित्याशी ज्यांना कर्तव्य नाही, विवेकाशी, विचाराशी, सहिष्णुतेशी ज्यांना कर्तव्य नाही, अशा लोकांनी अधिक लोकप्रिय केलं. कारण त्यांनी केलेली काही विधानं, त्यांची मतं आपल्याला ती मान्य असतील नसतील, परंतु ती सगळ्यांची मतं सगळ्यांना सगळीच मान्य असतात असं नाही आहे, पण त्या माणसाचं काही एक स्थान असतं, कर्तृत्व असतं, कार्य असतं. तो जे बोलत असतो त्यातून तो काही विशिष्ट सत्यापर्यंत आपल्याला नेऊ पाहत असतो. परंतु एक साधारण दोन हजार चौदा पंधरा हा जो काळ होता, या काळामध्ये म्हणजे दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी अशा सातत्याने झालेल्या पुरोगामी विचारवंतांच्या हत्येने देश हादरून गेलेला होता. आणि संपूर्ण साहित्य विश्व या देशातलं, सगळ्या भाषांमधलं आणि जगातलंही, या घटनांनी लोकशाहीच्या संबंधामध्ये निर्माण केलेले जे प्रश्न होते आणि त्यावेळेला मुनव्वर राणा आणि त्यानंतरही फार निर्भीड, प्रखर अशी भाष्य करत असत आणि त्यांच्यावरती अनेक कलमांखाली खटले दाखल होत असत. अजूनही ते कदाचित असतीलही, ते सगळे संपले नसतील. परंतु अशा काळामध्ये या देशाची स्वायत्त समजली जाणारी आणि सरकारचं खातं नसलेली, सरकारचा विभाग नसलेली, सरकारच्या नियंत्रणाखाली नसलेली आणि भारतीय भाषांमधल्या सर्वोच्च अशा सगळ्या प्रतिभेच्या मार्फत जी संस्था चालवली जाते, जी साहित्य विश्वातली सर्वोच्च भारतीय संस्था समजली जाते, त्या साहित्य अकादमीने त्या संपूर्ण काळामध्ये मूग गिळून बसणं, तोंडातून ब्र न काढणं, शब्दही न काढणं आणि या लेखकांच्या हत्येचा निषेधही न करणं यांनी प्रचंड उद्विग्न झालेलं होतं साहित्य विश्व, लेखन विश्व, लेखकांचं विश्व, सगळ्या भाषांमधलं. आणि तो जो काळ होता, या हत्या ज्या घडत होत्या त्या काळामध्ये एकूणच सगळा बहुधार्मिकतेवरचा, या देशाच्या बहुसांस्कृतिकतेवरती, या देशाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती, या देशातल्या बहुलतेवरती, विविधतेतील एकतेवरती जे प्रखर हल्ले होत होते आणि त्यामुळे जे उद्विग्न होतं सगळं क्षेत्र लेखनाचं आणि अभिव्यक्तीवर ज्या पद्धतीने ज्यांचा लेखनाशी संबंध नाही, कलेशी संबंध नाही, ही जी दडपण आणत होती ज्या टोळ्या आणि त्यांच्या मागे सत्तेचं काही एक पाठबळ असल्यासारखं जे चित्र निर्माण होत होतं, याच्या निषेधार्थ या लोकांनी आपले पुरस्कार परत केले होते आणि साहित्य अकादमी या संस्थेने त्यावर तोंड उघडावं, या संपूर्ण गोष्टीचा निषेध करावा अशी त्यांची जी मनस्वी इच्छा होती त्याला साहित्य अकादमीने नकार दिला होता. आणि या सगळ्या पुरस्कार परत करणाऱ्यांचं पुरस्कार वापसी ब्रिगेड म्हणून हिणवणं जे चालू झालेलं होतं सत्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा सत्याचा विपर्यास करून सत्य मांडणाऱ्यांवरतीच खटले जाहीर करण्याचं एक विचित्र स्थिती जी या देशात निर्माण झाली. आज या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा मुनव्वर राणा या उर्दू हिंदीमध्ये लिहिणाऱ्या शायराच्या निधनानंतर श्रद्धांजली अर्पित केलेली आहे, हे लक्षात घ्या. आजच्या विद्यमान पंतप्रधानांनी. यावरून मुनव्वर राणा यांचं कार्य, कर्तृत्व, त्यांची उर्दू, हिंदी आणि भारतीय जनमानसावरती छाप किती मोठी असली पाहिजे. जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशाचा पंतप्रधान जेव्हा एखाद्या लेखकाच्या निधनावर श्रद्धांजली अर्पित करतो, त्यांनी जी श्रद्धांजली अर्पित केली त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे त्यांच्या या वर्तनाचं. परंतु ज्या वेळेला हे सगळं घडत होतं त्यावेळेला जी मंडळी काहीच बोलत नव्हती त्या मंडळींनी बोलावं, सत्य समोर यावं. या माणसाचं कर्तृत्व हा केवळ शायर नाही आहे, हा एक विचारवंत आहे, भाष्यकार आहे. जीवनाकडे फार प्रागतिक, समन्यायी, विवेकी, प्रागतिक आणि लोकशाहीवादी दृष्टीने बघणारा लेखक आहे. त्याचा धर्म फक्त आपला धर्म नाही आहे, म्हणून जसं हुसेनचं झालं की ज्यांना चित्रकलेतलं काही कळत नव्हतं त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या राजकीय ध्रुवीकरणासाठी हुसेनची प्रतिमा वापरली, तीच थोडीफार परिस्थिती मुनव्वर राणाच्याही संबंधामध्ये निर्माण झालेली होती. या माणसाचं शायरीतलं कर्तृत्व आणि त्याच्या शायरीतली सुलभता, सोपेपणा, मुख्य म्हणजे याच्या संबंधात असं म्हटलं जातं की कोठ्यावरती जी शायरी होती, गझल होती, ती मुनव्वर राणांनी जनसामान्यांपर्यंत आणली. याचा अर्थ दरबारी कला ज्या होत्या त्याला जनसामान्यांच्या कला करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये मुनव्वर राणा एक आहेत. आणि इतक्या सोप्या सहज भाषेत जनमानसाचे, जनतेचे, जीवनाचे विषय आणि प्रश्न आणि त्याला भिडणारी, म्हणजे शायरी ही फक्त काहीतरी प्रेमाची आहे किंवा अध्यात्माची आहे, सगळ्या शायरीच्या पारंपरिक व्याख्या मुनव्वर राणांनी बाजूला ठेवल्या होत्या. आणि खूप वेगवेगळे विषय आपल्या शायरीचे, आपल्या लेखनाचे, आपल्या गझलचे ते करू पाहत होते, केलेले होते. आणि ते जनमानसाला याकरता भिडत होते की दैनंदिन जीवनातले होते, लोकांच्या नातेसंबंधातले होते. आणि विशेषतः त्यांचा संसद को गिरा, आणि इतकी त्यांची भाष्य अप्रतिम असायची सुभाषितांसारखी की काही भाष्य तर त्यांची प्रसिद्धच आहेत, ती लोकांनी जतन करून ठेवलेली आहेत. म्हणजे त्यातलं एक होतं की संसद को गिराकर वहां कुछ खेत बना दो.
संसद को गिराकर वहां कुछ खेत बना दो, इस मुल्क के कुछ लोगों को रोटी तो मिलेगी. त्यांचे भाष्य, त्या भाष्यामधलं काही सार जे आहे, संसद को गिराकर वहां कुछ खेत बना दो, अब ऐसे ही बदलेगा किसानों का मुकद्दर. शेतकऱ्यांच्या जे मोठं आंदोलन सुरू होतं त्यावरचं भाष्य होतं. सेठों को बनाए हुए गो, सेठों के बनाए हुए गोदाम जला दो, मैं झूठ के दरबार में सच बोल रहा हूं, मैं झूठ के दरबार में सच बोल रहा हूं, गर्दन को उड़ाओ, मुझे या जिंदा जला दो. ही जी प्रखरता आहे आणि जीवन वास्तव तितक्याच प्रखर, जे जीवन वास्तव अतिशय दाहक आहे, भीषण आहे, त्याच्यावर तितक्याच प्रखरपणे हल्ला करणे ही जी मुनव्वर राणांची वृत्ती होती, त्यांची आई आईवरची, बहिणीवरची, त्यांच्या प्रेमावरची अशी खूप शायरी खूप लोकप्रिय झाली होती. आणि एक तुम्हाला सांगतो, आता माझ्या हाताशी ती असेल की नाही मला शंका आहे, परंतु नाही आता नाही आहे हाताशी, पण त्यांच्या शायरीची जी वैशिष्ट्य होती ती आपण जरा बघितली पाहिजेत. त्यांनी एक वाल्मिकीच्या पूर्वेतिहासाचं वर्णन करत माणूस कसा बदलू शकतो याच्यावरचं काही भाष्य केलं होतं. आता त्यावेळेला भावना इतक्या दुखावल्या जातात लोकांच्या, कुठल्या कारणांसाठी कल्पना नाही, परंतु वाल्मिकी हा एक अतिशय महत्त्वाचा लेखक होता आणि त्याचा पूर्वेतिहास आणि त्याचं कर्तृत्व याच्यात माणूस कसा बदलत जातो याचं ते वर्णन होतं. त्याच्यावरही खटले दाखल झाले. या माणसानी म्हणजे त्याची जी आता त्याच्या निधनानंतर जी कोट केल्या गेली, तो अब इस गांव से रिश्ता हमारा खत्म होता है, फिर आंखें खोल ली जाए कि सपना खत्म होता है. हे जे स्वप्न आहे मुनव्वर राणा नावाचं, हे संपलं परवा चौदा जानेवारीला. हा याच्यावर अनेक ठिकाणी खटले दाखल झाले, अनेक कलमांखाली झाले. मुद्दा तुमच्यावरती काय झाला हा नसून तुमची अभिव्यक्ती काय आहे, कशासाठी आहे, का ती होते, कशा ती जन्म घेते, हे हे लक्षात घेत. आणि भारतीय भाषांचं परस्पर नातं जे आहे बहुभाषिकता जी आहे देशातली, त्याचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे मुनव्वर राणांनी त्याच्या एका चार ओळीमध्ये. लिपट जाता हूँ माँ से, लिपट जाता हूँ माँ से और मौसी मुस्कुराती है. लिपट जाता हूँ माँ से और मौसी मुस्कुराती है, माँ उर्दू में गजल कहता हूँ हिंदी मुस्कुराती है. हे जे भारतीय भाषांचं परस्पर नातं आहे, भाषा भगिनींचं, आई मावशीचं, हे त्यांच्या या चार ओळींनी भारतभर इतकं बिंबवलं की जे आपल्या कितीतरी भाषणातून आणि ग्रंथांमधून सुद्धा बिंबवलं जाणार नाही. जे हिंदी, उर्दू भारतीय साहित्याची खरोखर एक प्रचंड मोठी हानी या माणसाच्या. साहित्य अकादमीचा पुरस्कार जेव्हा त्यांनी परत केला तेव्हा फक्त साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केला नाही, त्यांनी सांगितलं की मी याच्यानंतर कोणताही शासकीय पुरस्कार स्वीकारणार नाही. ती घोषणा केली आणि ती त्यांनी पाळली पुढच्या आयुष्यामध्ये. हा माणूस त्यांनी पर्शियन आणि अरेबिकमध्ये लिहिलं नाही, त्यांनी उर्दू आणि अवधी या भारतीय भाषा आणि बोलींमध्ये लिहिलं आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे. शायरी जी आहे तिचं नातं पर्शियनशी आहे, अरेबिकशी आहे, परंतु त्या वाटेला हा माणूस गेलेला नाही आहे. त्याच्या एकूण शायरीचे, लेखनाचे जे विषय आहेत ही सगळी जीवन वास्तवाची शायरी आहे. नाती माणसांची, परस्परांची, धर्म, धर्मद्वेष, फाळणीचे क्लेश. या माणसाचा जन्म एकोणीसशे बावन्नचा आहे, नुकतीच फाळणी होऊन गेलेली आहे आणि तिचा मोठा परिणाम भारतीय जनमानसावर, विशेषतः उत्तरेत उर्दू आणि हिंदी भागामध्ये प्रचंड मोठा आहे, कारण सगळी आलेली निर्वासितांची संख्या त्या भागात अधिक आलेली आहे. एक वेगळी वाट शायरीमध्ये स्वतःची या माणसाने ज्या पद्धतीने आपली निर्माण केली, याचं व्यक्तिमत्व एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे या माणसाचं. हा परंपरा, कलेतली परंपरा, परंपरेतलं सत्य आणि सत्याचं कलात्मक रूप, कलात्मकता, कला प्रकार या सगळ्याचं जतन संवर्धन करणारा माणूस आहे. या व्यक्तिमत्वाचे हे जे काही विशेष आहेत, भारतीय प्रागतिक विशेषतः या स्वातंत्र्यानंतरची जी पिढी आहे आणि पन्नास नंतरची म्हणजे आमची पिढी, या पिढीने वास्तवाकडे, जगाकडे, माणसाकडे, नात्याकडे आपल्या लेखनातून, आपल्या कवितेतून, आपल्या गद्यातून, आपल्या विचारातून, आपल्या भाष्यातून ज्या पद्धतीने बघितलेलं आहे, ती पूर्णपणे अपारंपरिक दृष्टी आहे, वेगळी दृष्टी आहे. भारतीय जनमानसामध्ये ती अद्यापही पुरेशी झिरपलेली नाहीये आणि त्यामुळे भारतीय लोकशाही ही ज्या विविधतेमधील एकतेचं प्रतीक आहे ती टिकवण्याचा प्रयत्न या पिढीच्या अशा लेखकांनी सतत केलेला आहे आणि ती जीवापाड जपलेली आहे. कारण ती जपली गेली तरच या देशातली लोकशाही, लोकराज्य, लोकांचं राज्य, लोकांची अभिव्यक्ती ही जपली जाईल. नाही तर तोंडातून ब्र सुद्धा लेखकांनी काढण्याची हिंमत होणार नाही. इतकं भय, इतकं दहशत निर्माण करणाऱ्या टोळ्यांचा जो मुक्त संचार आणि मुक्त वावर या देशात होऊन गेला, त्यातून जे धर्मद्वेषाचं, असहिष्णुतेचं, अविचाराचं, अविवेकाचं साम्राज्य पसरलं आणि त्यातून एक वेगळं नवीनच राजकारण आणि सत्तेचं रूप जन्माला आलं, जे लोकशाहीसाठी अतिशय हानिकारक आहे. त्याच्यावरती मुनव्वर राणासारखे लेखक या पिढीचे आमच्या हे सतत भाष्य करत राहिलेले आहेत. आणि जी काही भाष्य मुनव्वर राणांनी केली असतील त्याच्यावर खटले दाखल झाले असतील, ती आपल्याला मान्यही नसतील, मान्य असलीच पाहिजेत असा आग्रह असण्याचं काही कारण नाही कोणाचं, पण त्याच्यावरती आपल्या विधानांवर ठाम राहणं हा या लेखकाचा स्वभाव होता. म्हणजे त्यावर त्यांनी केलेलं भाष्यच असं आहे की ना दल बदलू हूं ना बयान बदलू हूं. आता तर आजची संस्कृती तर मी असं म्हटलंच नव्हतं असं म्हणण्याची झालेली आहे. हे माझं विधानच नव्हतं, त्यांनी मोडतोड करून दाखवलं. अरे तुझं रेकॉर्डेड आहे ना, तुझं ऑडिओ रेकॉर्डिंग आहे, तुझं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, तरी निर्लज्जपणे आपण जे म्हटलं होतं ते डिसोन करून आपण म्हटलंच नव्हतं सांगण्याच्या संस्कृतीमध्ये हा लेखक ना दल बदलू हूं ना बयान बदलू हूं याचं महत्व सांगतो. आणि जे काही शिक्षा असेल कायद्याप्रमाणे ती भोगायला मी तयार आहे हे सांगणारा लेखक होता हा. सगळं जग एखाद्या विशिष्ट बाजूनी असताना सुद्धा आपल्याला जे पटेल, मला पटलेलं जे सत्य आहे त्याच्या बाजूनी उभं राहायचं. आता चार्ली हेब्दोच्या व्यंगचित्राच्या निमित्ताने सगळ्या जगभर प्रचंड वातावरण निर्माण झालेलं होतं, परंतु त्या कृत्याचा म्हणजे जी काही धर्मावरती आधारित जगाची फाळणी करण्याची कारस्थानं चालू असतात त्याचाच तो एक भाग होता. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती रंजन गोगोई यांच्यावरती अतिशय प्रखर टीका त्यांनी दिलेल्या निकालानंतर मुनव्वर राणांनी केलेली होती. आणि त्यांचं भाष्य असं सांगतात की इतकं प्रखर होतं की ते पूर्ण प्रसिद्ध सुद्धा झालं नाही. ते ज्यांना माहिती असेल त्यांच्यापुरतंच कदाचित शिल्लक असेल, पण हे त्या माणसाचं व्यक्तिमत्व दाखवतं. आणि त्या व्यक्तिमत्वाच्या या ठामपणामुळे आणि प्रखरपणामुळे जे जे विषय त्यांनी आपल्या शायरीमध्ये वापरले, हाताळले, त्याला एक धार आली. आपल्या अभिव्यक्तीची किंमत ही लेखकाला चुकवावीच लागलेली आहे प्रत्येकच काळामध्ये. <clears throat> मुनव्वर राणा ही ती किंमत चुकवण्यापासून, जसं हुसेन ती किंमत चुकवण्यापासून हटलेले नाहीत, त्या त्यातले एक लेखक होते आणि म्हणून त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर भारतीय जनमानसामध्ये, लेखन विश्वामध्ये. हा वेगळी वाट धरणारा एक अतिशय, म्हणजे ही पिढीच बंडखोरांची होती. साधारण पन्नास साठ सत्तरचं जे दशक होतं हे प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे तरुणांचं साठ साली तरुणांची मोठी क्रांती जगभर होत होती. भाषा, साहित्य, संस्कृती या सगळ्यामध्ये आमूलाग्र सैद्धांतिक वैचारिक परिवर्तन होत होती, सिद्धांत बदलत होते, जगाकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलत होते. होऊन गेलेल्या ज्या क्रांत्या होत्या त्यांच्या सफलते विफलतेचे एक मोठे परिणाम अभिव्यक्तीवरती पडत होते. आणि स्वातंत्र्यानंतर एक नवं जीवन वास्तव जे समोर येत होतं, म्हणजे अपेक्षा आणि वास्तव यात जी भीषण अशी दरी आणि वर्चस्वाची वर्चस्वाकरता धर्म, राजकारण, सत्ता, संपत्ती या सगळ्यांवरती आपलं वर्चस्व मिळवण्याची, या सगळ्यांचा साहित्याशी, लेखनाशी, राजकारणाशी लेखकाचा अभिन्न संबंध असतो. आणि तो नसेल आणि साहित्यात, कलेमध्ये, शायरीमध्ये जर ते येणारच नसेल जीवन, तर त्या लेखनाचा जीवनाशी संबंध तुटतो. असा विचार करणारी ही पिढी जी आहे, या पिढीचे मुनव्वर राणा हे उर्दू हिंदीमधले एक अतिशय महत्त्वाचं बंडखोर असं प्रतीक आहे. आणि अशा लेखकांचं स्मरण, लेखक हा कुठल्याही विचारसरणीचा असो, कुठल्याही विचारांचा असो, तो त्याच्या एकूण कार्यकर्तृत्वाशी, वैचारिकतेशी, त्याला पटलेल्या जीवनाच्या सत्याच्या स्वरूपाशी, त्याच्या विवेकाशी किती प्रामाणिक आहे याच्यावर त्याचा दर्जा, त्याची गुणवत्ता, त्याचं व्यक्तिमत्व हे सगळं ठरत असतं. भारतीय लेखन विश्वामध्ये आपण मुनव्वर राणाच्या निधनाने एक खूप महत्त्वाचा भारतीय जनमानसावरती, हिंदी उर्दू साहित्यावरती, भारतीय साहित्यावरती ज्याची एक छाप आहे आणि जो जनमानसाचा शायर झालेला होता, असा एक कवी, एक लेखक, एक शायर गमावलाय. त्याला आपण श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद.